असता जाता रवी धरवेल, बाहो हेळा सागर तरवेल, परित्या साधूची भेटी न होईल गा. चंद्राचं अमृत सेवन करणं दुर्लभ आहे, पण करता येईल बरं का, करता येईल. चंद्रा अमृत सुखे सेववील. सूर्याला अस्ताला जाताना धरता येईल, दुर्लभ आहे पण धरता येईल. पुराणामध्ये कथा आलेली आहे. लोपामुद्रा नावाची एक स्त्री होऊन गेली. तिनं सूर्याला थांबवलं होतं बरं का आपल्या पतीसाठी. दुर्लभ आहे पण प्रयत्न जर केला तर शक्य आहे. समुद्र तरून जाणं दुर्लभ आहे पण प्रयत्न केला तर शक्य आहे. सावरकर समुद्र तरून गेले होते. ह्या गोष्टी दुर्लभ आहे पण प्रयत्न जर केला तर ह्या शक्य आहे. परी त्या साधूची भेटी न होईल गा. पण खऱ्या साधूची भेट होणं मात्र दुर्लभ आहे, ते शक्यच नाही, शक्यच नाही. त्याच्यासाठी भाग्याचा उदयच व्हावा लागतो. आणि ज्या दिवशी आपल्या जीवनात खरा साधू येतो तो दिवस आपल्या जीवनातला धन्य दिवस असतो. लक्षपूर्वक ऐका, धन्य आणि भाग्य जरी शब्द जवळचे वाटत असतील पण याच्यामध्ये भलं मोठं अंतर आहे बरं का. भाग्य वेगळं आहे आणि धन्य वेगळं आहे. एखाद्यानं जर घर बांधलं, आपण म्हणत असतो की भाग्यवान आहे म्हणते चांगलं घर बांधलं. एखाद्याला चांगली संतती निर्माण झाली, जन्माला आली त्याच्या घरी मुलं चांगली, आपण म्हणतो भाग्यवान आहे चांगली मुलं जन्माला आली. एखाद्याला चांगली बायको मिळाली, लोक म्हणतात भाग्यवान आहे रे चांगली बायको मिळाली. पण असं कधी म्हणत नाही की धन्य झाला चांगली बायको मिळाली. म्हणतात का सारे बाबा? नाही म्हणत बरं का. सर्व भाग्याची परिसीमा ज्या दिवशी गाठल्या जाते त्या दिवशी माणसाला धन्यत्वाची अवस्था प्राप्त होत असते. आणि ज्या दिवशी आपल्या जीवनामध्ये खरा साधू येतो तो दिवस आपल्या जीवनातला धन्य दिवस असतो. उदाहरण सांगतो तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. एक दिवसचा प्रसंग आहे. ज्ञानोबारायांनी समाधी घेतली होती बरं का. आणि ज्ञानेश्वरीचा प्रसार करायचा होता, प्रचार करायचा होता. कोणाच्या हातून केला पाहिजे, कोण आहे अधिकारी? नाथ महाराजांची आठवण झाली आणि ज्ञानोबाराया नाथ महाराजांच्या स्वप्नात गेले आणि सांगितलं, आजान वृक्षाची मुळी लागली कंठासी, येऊनी आळंदी स्थळी काळवेगी. नाथ महाराजांना स्वप्न पडलं. ज्ञानोबाराया स्वप्नात आले आणि सांगितलं, महाराज माझ्या कंठाला आजान वृक्षाची मुळी लागली म्हणे, तुम्ही आळंदीला जा या आणि ती मुळी काढा. ऐसे स्वप्न होता आलो अलंकापुराची. नाथ महाराज वर्णन करतात, असं स्वप्न पडल्याबरोबर मी आळंदीला आलो. तव नंदी माझारी देखिले द्वार. तुम्ही गेला असाल आळंदीला, सिद्धेश्वराच्या पुढे एक नंदी आहे बरं का. त्या नंदीच्या उजव्या बाजूला एक दार आहे.
बरं का, तिकडून जर पाहिलं तर उजव्या बाजूला आणि इकडून पाहिलं तर डाव्या बाजूला. ते समाधी स्थळाकडे जाण्याचा मार्ग आहे. तव नंदी माझारी देखील द्वार. आणि त्या दारातून आतमध्ये प्रवेश केला नाथ महाराजांनी आणि तिथं आतमध्ये जाऊन पाहिलं तर ज्ञानोबारायांचा दिव्य तेज, मदनाचा पुतळा असा देह त्या ठिकाणी स्वरूप दिसलं पर बरं का ज्ञानोबारायांचं. आणि त्यावेळेस नाथ महाराजांच्या तोंडातून शब्द निघाले, धन्य आजी दिन संत दर्शनाचा.
धन्य संत धन्य आजी दीन संत दर्शनाचा.
धन्य आज दीन संत दर्शनाचा. धन्य आज दीन संत दर्शनाचा.
धन्य आज दीन संत दर्शनाचा. धन्य आज दीन संत दर्शनाचा.
धन्य आज दीन संत दर्शनाचा. धन्य आज दीन संत दर्शनाचा.
अनंत जन्मीचा सीन गेला, अनंत जन्मीचा सीन गेला. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
धन्य आज दीन संत दर्शनाचा. धन्य आज दीन संत दर्शनाचा.
वा मामा.
अनंत जन्मीचा सीन गेला, सीन गेला. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
बरं का, ज्यावेळेस नाथ महाराजांनी ते ज्ञानोबारायांचं स्वरूप पाहिलं त्यावेळेस नाथ महाराजांच्या तोंडातून शब्द निघाले, धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा क्षीण गेला, मज वाटे त्याची आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्याचे. नाही का, फार महत्वाची गोष्ट आहे. तो दिवस धन्य आहे ज्या दिवशी आपल्या जीवनात खरा साधू येत असतो, ज्या दिवशी आपल्या ख- आपल्याला खऱ्या साधूचं दर्शन होतं तो दिवस आपल्या जीवनातला धन्य दिवस आहे बरं का. आणि ज्या दिवशी खरा साधू आपल्याला प्राप्त होतो मग वेळ वाया घालवू नका, वेळ वाया घालवू नका, फायदा करून घ्या, फायदा करून घ्या. काय फायदा करून घ्या? त्याला प्रश्न विचारा, विचारा त्याला प्रश्न. पण कोणता प्रश्न विचारा हेही फार महत्वाचं आहे. आज लोक प्रश्न विचारतात बरं का महाराज लोकांना, महाराज लोकांना प्रश्न विचारतात, महाराज यावेळेस कापूस वगैरे भरपूर होईल ना म्हणते आम्हाला, बरं का. लोक प्रश्न विचारतात, महाराज सोयाबीन बरं होईल ना यावेळेस, यावेळेस पाऊस पाणी व्यवस्थित होईल ना. लोक प्रश्न विचारतात महाराज लोकांना, मुला मुलगा नोकरीला लागेल ना, मुलीचं लग्न होईल ना. ह्या गोष्टी महाराजाला विचारायच्या असतात का? ह्या विचारायच्या नसतात बरं का. तुकोबाराय सांगतात, नका मज पासी वदो प्रपंचाचे विषयी. माझ्याजवळ चर्चा करायची आहे ना, मग बाकीच्या गोष्टीची चर्चा नाही करायची. तुकोबाराय सांगतात बरं का, तुकोबाराय. म्हणून महाराजांना कोणता प्रश्न विचारावा हेही फार महत्त्वाचं आहे. काही काही लोक माहिती नाही म्हणून विचारतात आणि काही काही महाराजाची परीक्षा पाहण्यासाठी विचारतात. मी बऱ्याच ठिकाणी गेलो बरं का, लोक विचारतात, म्हणते की त्या श्रावणाच्या आईवडिलाचं नाव काय म्हणते, श्रावण बाळाच्या. आता आपल्याला काही घेणं देणं आहे का त्याच्या आईबापासोबत, का त्या श्रावणासोबत सोयरीक करायची आहे आपल्याला? काही घेणं देणं नाही. पण विनाकारणच मी नेहमी सांगत असतो, त्या श्रावण बाळाच्या आईवडिलांचं नाव विचारल्यापेक्षा त्या श्रावणानं आपल्या आईवडिलांची सेवा कशा पद्धतीनं केली हे जर लक्षात घेतलं आणि त्याप्रमाणे जर आपण आपल्या आईवडिलांची सेवा केली तर जीवनाचं सार्थक होऊन जाईल, सार्थक होऊन जाईल. म्हणून बाकीच्या भानगडीत नाही पडायचं. लोक विचारतात, धृतराष्ट्र महाराजांना शंभर मुलं झाली म्हणते, मग पहिल्या मुलाचं वय किती असलं पाहिजे? काय घेणं देणं आहे तुला त्याच्या पहिल्या मुलासोबत, नाही का? ज्या गोष्टीची जीवनात गरज आहे त्या गोष्टी उतरवणं, ज्या गोष्टीची गरज आहे तो प्रश्न विचारायचा आहे बरं का. आणि मागं मागं तर जरा जास्तच सुरू झालं होतं लोकांचं, कोरोनाचा पिरियड चालू होता ना, लोक म्हणायचे महाराज हे कोरोना कधी जाईल म्हणे.
बरं का, असं विचारायचे. मी नेहमी सांगत असतो, हे काय प्रश्न विचारायचे असतात का? आणि हा जो कोरोना नावाचा रोग आला होता ना मागं आपल्याकडं, कशाचा परिणाम आहे? कशाचा परिणाम आहे? हे आपल्या चालण्या बोलण्याचा वागण्याचा परिणाम आहे बरं का. याचा दोष कुणाचा आहे? आपला आहे, आपला बरं का. निसर्गानं कधी नियम सोडला नव्हता. आज उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा व्हायला लागला बरं का. भर उन्हाळ्यात पाऊस येतो आणि भर पावसाळ्यात पाऊस निघून जातो की असं वाटतं की उन्हाळा आहे की काय. हे जे निसर्गानं नियम सोडलेला आहे याचं एकच कारण आहे, आपण नियम सोडला म्हणून बरं का. हे निसर्ग आपल्यावर अवलंबून आहे. पूर्वीच्या काळी असं नव्हतं. म्हातारे लोक सांगतात आमच्या वेळेस असं काही नव्हतं म्हणते. वेळच्या वेळी पाऊस यायचा, उन्हाळ्यात उन्हाळा असायचा, पावसाळ्यात पावसाळा असायचा, हिवाळ्यात हिवाळा असायचा. आता तर सगळं बदलूनच गेलं. काय कारण आहे? माणसं बदलली बरं का, माणसं बदलली. नीतीनं वागत नाही, परोपकार नाही, सदाचार नाही, आचार शुद्धता नाही, सत्कर्म नाही, कधी कुणाच्या संकटात धावून जाणं नाही, कधी सत्कार्याला मदत करणं नाही. आपण नीती सोडली, नियम सोडला आणि म्हणून निसर्गानं नियम सोडला. आपण जाग्यावर या, निसर्ग आपोआप जाग्यावर येईल बरं का, आपोआप जाग्यावर येईल. लक्षात घेतलं पाहिजे. आपण सुधारलो की सगळं व्यवस्थित होऊन जाईल, सगळं व्यवस्थित होऊन जाईल. हे प्रश्न विचारायचे असतात का? हे प्रश्न विचारायचे असतात का? मग महाराज भेटल्यानंतर, एखादा खरा साधू भेटल्यानंतर काय विचारावं? फार सुंदर वर्णन केलेलं आहे बरं का महाराजांनी. काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन करा समाधान चित्त माझे. हा प्रश्न साधूला विचारला पाहिजे. आलतू फालतूचे प्रश्न नाही विचारायचे बरं का. साधू भेटतच तर नाही, आणि योगायोगानं जर भेटला तर वेळ वाया घालू नका. आज जे परीक्षितानं प्रश्न विचारला ना, तो प्रश्न फार महत्त्वाचा आहे. मी बोलून गेलो सकाळी, आणि तो प्रश्न फक्त राजाचा नाही, तुमचा आणि माझा सगळ्यांचाच आहे. कारण राजा परीक्षिती जसा सात दिवसात मरणार आहे, तसे सगळेच जण सात दिवसातच मरणार आहे बरं का. कुणासाठीही आठव्या दिवसाची व्यवस्था केलेली नाही. मग या ज्या प्रश्नाचं उत्तर आहे ना, ते उत्तर आपल्या सगळ्यांसाठीच आहे. जरा लक्षपूर्वक ऐका.